बीडच्या सरपंच santosh deshmukh प्रकरणात गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चेत असणारा चेहरा म्हणजे walmik karad. देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा आरोप झालेला walmik karad हा सीआयडी समोर शरण आला आणि लगेच त्याची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आली. एकूण 14 दिवसांची कोठडी कराडला सुनावण्यात आली. पण तुरुंगात देखील कराडचा ॲटिट्यूड काही कमी झालेला नाहीये. जेलच्या गजाआड सुद्धा कराड थाटातच राहतोय. त्याचं कारण म्हणजे तुरुंगात गेल्यानंतर 2 दिवसातच कराडची तब्येत बिघडली आणि थेट तुरुंगातच कराडसाठी पलंगाची व्यवस्था करण्यात आली. आता यामध्ये प्रश्न असा उपस्थित होतोय की कराडचे एवढे लाड पुरवतंय कोण? पोलीस प्रशासन कराडची मागणी कसं काय मान्य करू शकतं? की सरकारच कराडची व्यवस्था करताय? इतकंच नाही तर आजारी असल्यानं आपल्यासाठी एक असिस्टंट देण्यात यावा अशी मागणीही त्याने केजच्या सत्र न्यायालयाला केली होती. पण न्यायालयाने ही चुकीची मागणी आहे असं सांगून त्याला चांगलाच दणका दिला. आता कराड तुरुंगात देखील इतक्या मागण्या का करतोय आणि कशाच्या जोरावर करतोय, की कराडची कोणी पाठराखण करताय? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तुरुंगात जाऊन 24 तास उलटत नाहीत की लगेच वाल्मिक कराडची तब्येत बिघडली. झोपेसंदर्भातला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यासाठी त्याला ऑक्सिजनचा पुरवठा करावा लागतो. नेमका हा आजार काय आहे? तर या स्लीप ॲपनियाच्या आजारामध्ये काही व्यक्तींचा श्वास रात्रीच्या वेळी कोंडतो, त्यामुळे त्यांच्या शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा नीट होत नाही. काही वेळा श्वासांची गती वाढते. झोप पूर्ण न झाल्यानं हा आजार वाढू शकतो. त्यामुळे सकाळी थकल्यासारखं वाटतं, गुंगी आल्यासारखं होतं, निद्रानाशाचं प्रमाणही वाढायला लागतं. आणि जर हा आजार जास्त दिवस राहिला तर हृदयविकार होऊ शकतो. तसंच मधुमेह आणि मेंदूचा विकार होण्याचाही धोका असतो. महिलांपेक्षा पुरुषांमध्ये या आजाराचं प्रमाण जास्त असतं असं म्हटलं जातं. जास्त ताणतणाव असल्या कारणाने हा आजार होतो आणि हाच आजार कराडला आधीपासूनच असल्याचं त्याचं म्हणणं आहे. आता या आजारामध्ये श्वास घेता येत नसल्यानं एक मशीन रुग्णाला दिली जाते. कराडसाठी देखील त्या मशीनची सोय करण्यात आलेली आहे. ती मशीन रात्री झोपताना लावल्यास झोपेत आपल्या श्वासांची स्थिती कशी आहे हे कळू शकतं. auto CPAP असं या मशीनचं नाव आहे आणि हेच मशीन चालवण्यासाठी त्याने एका असिस्टंटची मागणी केली होती, तीही 24 तास. म्हणजे 24 तास त्या असिस्टंटने कराडच्या दिमतीला राहावं अशी त्याची इच्छा होती. कोर्टाला अर्ज लिहून त्याने तशी याचिका देखील दाखल केली होती, पण कोर्टाने त्याला काही दाद दिली नाही. सीआयडी अधिकाऱ्यांनी देखील या याचिकेबाबत बोलताना सांगितलं होतं की अशा प्रकारच्या विनंतीसाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाहीये आणि याच कारणास्तव या याचिकेला विरोध केला जाऊ शकतो आणि कोणत्याही खाजगी व्यक्तीला कोठडीत असलेल्या आरोपीसोबत ठेवता येणार नाही असं न्यायालयाने देखील म्हटलं आहे. आता विशेष म्हणजे सरकारने दिलेला असिस्टंट कराडला नको होता. कराडला त्याचा असा खास व्यक्ती हवा होता. कराडच्या अर्जात त्याने असं नमूद केलंय की ऑटो सीपॅप ही मशीन विशिष्ट सेटिंग अंतर्गत ऑपरेट करावी लागते, ज्याचं व्यवस्थापन करण्यासाठी त्याचा सहाय्यक म्हणजे असिस्टंट रोहित कांबळे याला प्रशिक्षण देण्यात आलंय. रोहित कांबळे कराडला दररोज मशीनच्या सहाय्याने मदत करतो. जर ते यंत्र चुकीच्या पद्धतीने सेट केलं तर ते झोपेत असताना त्याच्यासाठी घातक ठरू शकतं असं त्या अर्जात नमूद केलं होतं.
आता न्यायालयाने ही मागणी पूर्णपणे फेटाळली नसली तरी न्यायालयाने या याचिकेबाबत नोटीस बजावली आहे आणि सीआयडीकडून याचं उत्तर मागितलंय. अंतिम निर्णय घेण्यापूर्वी कोर्ट दोन्ही पक्षांचे युक्तिवाद ऐकून घेईल. कराड यांची वैद्यकीय प्रकृती गंभीर आहे की नाही यावर न्यायालयाचा निर्णय अवलंबून असेल असं कायदे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता यावर न्यायालय काय निर्णय घेईल हे पाहावं लागेल, कारण अजूनही तपास पूर्ण झालेला नाहीये. एक एक धागेदोरे सापडतच चाललेत. तसंच गेल्या 2 दिवसांपासून dhananjay munde यांचं मंत्रिपद वाचवायचं असेल तर कराडचा एन्काउंटर केला जाऊ शकतो अशी राळ उठली आहे आणि त्यातच कराडने कोर्टाला अशी मागणी केल्यानं सगळीकडे या बातमीवरून चर्चा सुरू झाली. पण शेवटी तपास पूर्ण झाल्याशिवाय अजून काय काय घडामोडी घडतील हे सांगता येत नाही. त्यामुळे सध्या तरी या धोकादायक आजारापासून कराडला सुरक्षित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे असं दिसतंय. गुन्हा दाखल करताना सुद्धा कराडसोबत 2 बॉडीगार्ड होते. आता इतक्या सहज यासाठी परवानगी कशी काय मिळाली की सरकारकडून कराडला वाचवण्यासाठी काही धडपड सुरू आहे? वाल्मिक कराडचे लाड का पुरवण्यात येत आहेत? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.